नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. बघा, शेतकरी बांधवांसाठी ब्रेकिंग न्यूज आहे. शेतकरी बांधवांनो, बघा की आपण बघितलं की काही काळामध्ये, पूर्वीच्या काही काळामध्ये आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे इंग्लंड दौऱ्यावर गेले होते आणि इंग्लंड दौऱ्यावर गेले असताना त्या ठिकाणी त्यांनी भारत आणि इंग्लंडने प्री ट्रेड ॲग्रीमेंटला सहमती दर्शवली होती. मित्रांनो, pre trade pre trade agree agreement म्हणजे काय, तर जो भारतामधून जो कांदा असेल किंवा कुठल्या वस्तू निर्यात होतात त्या वस्तूवरती नव्याण्णव टक्के सूट देण्यात आलेली आहे. नव्याण्णव टक्के सूट देण्यात आलेली आहे म्हणजे शेतकरी बांधवांना काय झालेलं आहे की जो इंग्लंडमध्ये आपण कांदा आयात करणार आहोत त्यावरती कुठल्याही प्रकारचा शुल्क लागणार नाही आहे. सोबत शेतकरी बांधवांना बघा, जर आपण या पद्धतीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं जर शुल्क शुल्क त्याच्यावरती जर लागत नसेल तर निश्चितच आपल्यासाठी ही फायद्याची गोष्ट होणार आहे आणि त्यामुळं आपल्या भारत देशातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इंग्लंड इंग्लंडला हा कांदा निर्यात होणार आहे. तर शेतकरी बांधवांना बघा, आता या महिन्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी बांधवांचा कांदा हा जास्त प्रमाणामध्ये खराब होत असतो, कारण की पावसाळा दिवस आहे, साहजिक आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, येत्या काही दिवसामध्येच मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच माहिती देईल की कोणत्या दिवशी आणि कधी हा कांदा निर्यातीला सुरुवात होईल. अशाच पद्धतीने असेच वेगवेगळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या सबस्क्राईबला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.